महाराष्ट्राचा बुलंदाबाद साहेब तू अस महाराष्ट्राच्या विधानसभेच्या योजनेच्या साठी असं यासाठी काही एकत्र आलं

मी बोलायला वर राहिलो की पावसाची सुरुवात होती आणि त्याच्यामुळे दिल्लीमध्ये बोलल्याच्या नंतर निवडणुकीचा निकाल हा चांगला लागलो <स्थाँधा> मला आनंद आहे मतदारसंघातून मंदिर करंडे हात कनमधून राजूबाबा आवे शिवमधून गंथरसाहेबजी पाटील व्यासपीठ सगळे प्रमुख नेते आणि उत्तर ध्वनी वगैरे मध्य देशाच्या लोकशाहीची आता विधानसभेची निवडणूक या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राचा कारणारे हासामध्ये यायचा याचा निकाल अफर सगळ्यांना घ्यायचा आहे आणि ज्यांच्या हासामध्ये अफल महाराष्ट्राची सत्ता नाही त्यांचा फार वर्षाचा अनुभव बघितला तर आज तर सत्तेमध्ये बदल केल्याचे पर्याय आमचा सगळ्यांचा समोर नाही आणि तो सत्तेमध्ये बदल करायचा असेल तर महाविकास hmm. आघाडीचे उमेदवार मोठ्या मसाने विजय करणं आणि महाराष्ट्राच्या राजकारणात बदल करणं हे ऐतिहासिक काम उद्याच्या वीस तारखेला तुम्हाला सगळ्यांना कळत आहे आणि म्हणून महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मोठ्या मतांची विजय करा माझी खात्री आहे की महाराष्ट्र झाली असा होणार नाही या संख्या अधिक या ठिकाणी बोलाव असं मला ना वाटत नाही म्हणून पावसामध्ये तुम्ही या ठिकाणी आलात आम्हाला लोकांची भूमिका समजून घेण्याची तयारी राहील त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना 약속 날짜는 내일 안월에서 6월에소서 महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका